आज या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद निवडणुकीची या प्रसंगी कोळकी या जिल्हा परिषद गटात आणि गणात प्रचाराचा नारळ फोडून या ठिकाणी आज हनुमान चरणी आणि गणपती बाप्पा चरणी आम्ही प्रचाराचे मोहीम सुरू करतोय. तर या ठिकाणी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे दोन्ही उमेदवारांना. आणि त्याच पद्धतीने ही निवडणूक आदरणीय महाराजसाहेब असतील, आदरणीय संजूबाबा असतील, आदरणीय पिटूबाबा असतील आणि आमचे मित्र आदरणीय अनिकेत बाबा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय चिमणराव कदम साहेबांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही आज प्रचार सुरू करतोय. आम्हाला खात्री आहे की कोळकी मतदारसंघातून आम्ही भरघोस मतांनी लीड घेऊ आणि त्या ठिकाणी निवडून येऊ येऊ सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी मला एवढंच माझं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि प्रचार दौऱ्याला सुरू करायचं आहे.
नमस्कार. आज पंचायत समिती, जिल्हा परिषद गट, कोळकी गण आणि गट यांच्या नारळ फोडायचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिकेत बाबा आणि जिल्हा परिषद ग गटाचे सह्याद्री भैया आणि मी स्वतः डॉक्टर अशोक नाळे पंचायत समिती गणासाठी उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. शिवसेना गटाकडून आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण. तरी सर्व कोळकीतील ग्रामस्थांनी आणि राजेगटावर प्रेम करणारे, शिवसेनेवर प्रेम करणारे सर्वांनी आम्हा दोघांनाही मोठ्या संख्येने आणि लीडच्या माध्यमातून कोळकी गणातून गटातून आम्हाला भरघोस मताने वरती पाठवायचे आहे. आणि सर्वांनी इथं मोठ्या प्रमाणात जमा झाले आणि आमच्या सभेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच शेजारचे सोनवडे असतील, बाडळी असतील, <clears throat> आसपासच्या गावातील जे राजेगट आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्वच आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्यांचंही मनापासून आभार करतो आणि स्वागत करतो. माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार. सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रसंगाच्या वतीने आपण इकडे आपण सगळे जमा झालो आहोत. शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षाचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेसाठी सह्याद्री भैया कदम आहेत आणि पंचायत समितीसाठी डॉक्टर नाळेसाहेब आहेत. प्रचाराचा प्रवास आजपासून आपण सुरू केलेला आहे. आम्हाला सगळ्यांनाच राजेगटाला अर्थात शिवसेना पक्षाला खात्री आहे की आमचे दोन्ही निवड दोन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने आणि भरघोस मताने निवडून येतील आणि ह्यांच्या विजयाच्या मागे आमच्या सगळ्या लोकांचे आतोआत कष्ट असतील ह्याची मी आपल्याला गवाही देतो. नमस्कार.